तर नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आज शनिवारच्या देऊळगाव राजा बाजारमध्ये आलेलो आहोत. तुम्ही आजचा देऊळगाव राजाचा बाजार बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारे भरलेला आहे. तर हा संपूर्ण बाजार बघू शकता. तर मित्रांनो, तुम्ही जर कधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, आत्ता सूचना मिळालेली की पुढच्या शनिवारपासून काही दिवस बाजार बंद राहणार आहे. तर ज्यांना बी कुणाला म्हैस, गाय किंवा खरेदी विक्री करण्यासाठी आणायचे असेल तर मित्रांनो आणू नये, कारण पुढच्या काही शनिवारी बाजार बंद राहणार आहे. दादा, कुठली बैलजोड आहे?
हा.
बैलजोड कुठली आहे?
वाकी.
बाकीची दादाला कशी दादा दोन्ही?
ह्यो चार दाती, ह्यो सहा दाती.
4-6 आहे समजा.
हा.
काय किंमत त्यांची सांगायची?
1.5 सांगायचं.
ते घ्यायचे कुठपर्यंत?
95 देऊन टाकू.
सगळ्या कामाची वगैरे गॅरंटी, पूर्ण कामाची गॅरंटी.
बंद्या कामाला चालू आहे, पूर्ण कामाला.
तुमचं नाव सांगा.
गणेश प्रल्हाद नागरी.
Mobile number?
7499 1946 51.
7499 1946 51.
फोटो घ्या.
एवढी एकच जोड आहे का?
ही एक डबल.
ते कसं आहे?
तो बिंदा ते तो वखराला गाडीला चालू आहे.
बिंदा ते वखराला गाडी चालू आहे. त्याची काय किंमत?
त्याच्यावर 31 सांगायचं.
31. गरीब आहे बैल आहे.
बैल बैल गरीब लेकरान धरा, लक्ष्मीन धरा, कोणा धरा.
तर मित्रांनो, तुम्ही नागोरी बैलजोडी बघू शकता. कुठली भैया जोडी?
सिंगाव जागीर.
दाती कशी दोन्ही?
कर्जात आहे, सहा जात आहे.
कडदात सहा दात. कामाला वगैरे सगळ्या पूर्ण कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे.
काय किंमत आहे याची?
हा, 1,10,000 रुपये.
किंमत? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9765659699.
हे नागोरी बैलजोड बघू शकता मित्रांनो, जबरदस्त क्वालिटीची अशी बैलजोड आहे. हे पायात सुद्धा बघू शकता, पूर्ण कामाला वगैरे चालू आहे. जर मित्रांनो तुम्हाला नागोरी बैलजोड आवडली असेल तर मालकाला कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करू शकता मित्रांनो. मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा उपलब्ध आहे. कहाँ से खरेदी करी है?
मंडा मंडा.
मंटा से. दांतों कैसे ये दोनों?
4-6.
4-6. और ये दोनों?
वो दांतों में नवीन का झूठ.
सब काम को चालू दोनों भी जोड़े?
हाँ.
पूरे काम की गारंटी उनके. कीमत?
इनके?
इनके?
95.
इनके और उनके?
1,30,000.
मोबाइल नंबर बोलो तुम्हारा.
मोबाइल ये दो है सफेद.
ये भी दो है.
ये दोन छः. इनके 1,05,000 रुपये.
दांत को कैसे है दोनों?
ये भी नेमके जोडले.
ते व्यापाऱ्याचे बैलजोड आहेत मित्रांनो, जबरदस्त क्वालिटी या सुद्धा बैलजोड्या आहेत. मंट्याहून खरेदी केलेले बैलजोड्या आहेत मित्रांनो. सांगितलेल्या किमतीमध्ये कमी जास्त करून खरेदी करू शकता. बैलजोड्या बघू शकता कशा प्रकारच्या आहे. आणि मित्रांनो पुढच्या शनिवारी ज्यांना बैल बाजार काही खरेदी विक्री करण्यासाठी आणायचे असेल तर आणू नका, कारण पुढच्या शनिवारी बैल बाजार बंद आहे.